सगळे झालेले, मम्मी थोडीशी अशी भावूक झालेली इकडं. इकडं मम्मी बघू शकता तुम्ही, तिथं बसले. आणि असं डोळे भरून आले मला, दोन तीन वेळा तिकडे डोळे भरून आले, असं वाटलं ढसा ढसा रडावं मम्मीला धरून की.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचं संपूर्ण आयुष्य पुढे छान जावं. न्यू शाखा कमिंग सून.
न्यू शाखा कमिंग सून. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरमध्ये लवकरच आपल्या अजून एक नवीन शाखा येते. जय महाराष्ट्र मंडळी, स्वागत आहे नवीन युट्यूबच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे आमच्या मातृश्रींचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसानिमित्त आयुषने केलेला एक मस्त प्लॅन, जो प्लॅन मम्मीला माझ्या बर्थडे निमित्त करायचा होता. मम्मीने मला सांगितलं होतं की नाही तू असं कर बर्थडेला असं कर, पण माझ्या बर्थडेचं शेड्यूल एवढं टाईट असतं, एवढं सगळं संध्याकाळपासून केक वगैरे कापायचा कार्यक्रम चालू असतो, त्यामुळे मला ते जमलं नाही. पण मम्मीच्या बर्थडेला ते नियोजन बसवलेलं आहे, त्यामुळे मम्मी वगैरे सगळे आता खाली येतात दुकानामध्ये आणि आता आम्ही चाललोय तिकडे. सो तुम्ही पण नक्की व्लॉग एन्जॉय करा, कंटिन्यू करा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की हा व्लॉग कसा झालेला आहे. सो कंटिन्यू करा, पुढं खूप वेगवेगळ्या गोष्टी घडत जाणार आणि काय होतंय हे मला पण थोडंसं, मी पण त्यासाठी एक्साइटेड आहे, कारण की मला पण नाही माहिती की आयुषने काय काय प्लॅन केलेलं आहे. पण जे काय केलं तो भारीच करतो प्रत्येक वेळेस बर्थडेच्या सेलिब्रेशनचं किंवा काही असो, एक्सेप्ट तो भारी करतो सगळं आयुष. सो हे यावेळेस पण केलं, दुपार गायब झालाय तो दुकानातून आणि मग त्यामुळे मी दुकानात होतो. आता चलो देखेंगे क्या क्या होता है. आणि आयुष तर इकडे आलेला आहे, त्याने तयारी एकदम जोरात केलेली. पण सांगायचं तर रणजित दादा, कुठल्या शाखेला माल चाललाय?
बोल ना. न्यू शाखा कमिंग सून.
काय
न्यू शाखा कमिंग सून.
न्यू शाखा कमिंग सून. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरमध्ये लवकरच आपल्या अजून एक नवीन शाखा येते. सो छत्रपती संभाजीनगरमध्ये कुठं शाखेचं काम चालू आहे जर तुम्ही बघितलं असेल तर कमेंटमध्ये शंभर टक्के सांगा. लवकरच एवढं मला वाटतं पंधरा दिवसात ओपनिंगचं मी तुम्हाला सगळ्यांना सांगून दिलं कशी ओपनिंग असणार आहे, काय असणार आहे. पण सध्या तरी शाखेचा माल मस्तपैकी पोतीच्या पोती भरून चाललाय. तिथं लोफर, शूज वगैरे सगळं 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 गणित बसवणार आहे. सो कंटिन्यू करा. आता आम्ही गाडी आणतोय मागणं, सगळी तयारी चाललेली आहे. आणि काय काय आहे ह्याच्यात? ह्यात काय काय केक, ह्याच्यात केक आणि ह्याच्यात काय मागं ह्याच्यात ओके.
केक, पेन्सिल किट.
सो आयुषने नियोजन असं केलेलं आहे, एक अनाथ आश्रम आहे ना, हा एक हडपसरला अनाथ आश्रम आहे. सो त्या अनाथ आश्रमामध्ये लहान मुलं आहेत, तर त्यांच्यासाठी एक आयुष म्हणला की यावेळेस मम्मीचा जो बर्थडे तो आपण तिकडेच सेलिब्रेट करू दादा. आणि प्रत्येक वेळेस आपण केक वगैरे एवढे मोठे मोठे आणतो आणि वेस्ट होतात ते केक, काय कामाला येत नाही ना किंवा खात पण नाही घरी कोण केक. तो आपण यावेळेस चांगलं काहीतरी सेलिब्रेशन करू, त्या केकचे वगैरे पैसे आपण कुठेतरी दुसऱ्या गोष्टींना यूज करू. सो त्यांनी एक पेन्सिल, बुक आणि याचं काहीतरी किट आहे, ते किट आणलेलं आहे एक छोटंसं, ते किट आणि खाण्यासाठी थोडेसे स्नॅक्स टाईप घेऊन आलेलं आहे. आणि तिकडे जवळजवळ ऐंशी मुलं आहेत, तर त्यांच्यासाठी त्यांना आपण त्यांच्यासोबत सेलिब्रेट करू. तर मला हे खरं तर खूप भारी वाटलं. आणि बर्थडे वाली मम्मी आलेली आहे, हॅपी बर्थडे.
Thank you.
कसं चाललंय आजचा बर्थडे, कसा गेलाय?
एकदम भारी.
नियोजन एकदम ओके झाले का?
हो.
चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे, चला.
सुषमाताईंना वाढदिवसाची शुभेच्छा देते व सगळ्या मुलांना विनंती करते, टाळ्यांच्या स्वागत करायचे. त्यानंतर पाच मुली स्वागत गीत करण्यासाठी पुढे येतील. अर्पुनिया पुष्पगुच्छ भावसुमनचे, अर्पुनिया पुष्पगुच्छ भावसुमनचे, प्रेमान स्वागत करूया मान्यवरांचे. मन आनंदी आनंदी झाले, आले पाहुणे पाहुणे आले, मन आनंदी आनंदी झाले.
ते सरस्वतींची मूर्ती आहे, ती मम्मीकडनं आश्रमाला भेट दिली. मग आधी त्याची पूजा होईल, मग नंतर मम्मीचा औक्षण होईल.
ओके, सगळे झालेले. मम्मी थोडीशी अशी भावूक झालेली आहे. इकडं इकडं मम्मी बघू शकता तुम्ही, तिथं बसले.
ते सांगायला
कौन सा किट है देखा? पूरा किट लायला का?
सरक मारो.
हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचं संपूर्ण आयुष्य पुढे छान जावं.
लहान मुलांनी मम्मीच्या बर्थडे निमित्त एक डान्स बसवलेला आहे, तर ते डान्स करतात आता. मग त्याची तयारी करतात ते लोक सगळे. मम्मी डान्स करते तुझ्यासाठी.
हा. बने.
खाली बस.
हिचं नाव युक्ता, मुक्ता. ए मुक्ता, अगं दाखव की फेस इथे. अरे आयुष्य मैत्रिणी जरा लयच लागतात माहिती आहे का? हे बघ, हा बघ बघितलं, मग आपला कॅमेरा लगेच पकडतो. अं, हे आयुष्य, अं, ही आहे मैत्रीण, काय तुझं नाव? मुक्ता काय युक्ता, ही युक्ता, अं, हा अं, काय मलिक, हा जालिम, सॉरी सालिम, सॉरी सालिम. हे तू कोण आहे? हा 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 रोहित, रोहित. आणि ए तुझं नाव काय? श्रावणी. आणि अजून एक कुठे गेली? का काय तुझं नाव? शाईन, शाईन. आणि ती तिकडे गेली ती कोण? तिकडं साना. आणि तिथं ती त्या ती बारक्या पोरांना ताट धुवून देते ती साना. ती स- असं तिला लय आवडतं जरा हे असं सगळं. तर हा दे का पोच. अरे बापरे बाप. तर आयुष्य मित्रांनी आणि मैत्रिणींनी मिळून असं सगळं प्रोग्राम केला होता. तर सगळ्यात पहिले त्यांना thank you खूप सारा. आणि मम्मी कसं वाटलं तुला आज?
अरे लय भारी वाटलं रे. ते लय दिवसापासून मला ब्लॉग मध्ये सांगायचं म्हणून नाही, पण मला खूप दिवसापासून असं वाटायचं की आश्रमात जायचं, आश्रमात भेटायचं त्या मुलांना किंवा माणसांना नाही का, पण ते मला शक्य नाही झालं. ते शिंदे सप्ताहाच्या आश्रमात होतं तर खूप वेळा जायचं होतं मला, पण आज ज्यांनी ज्यांनी हा प्लॅन केला त्यांच्यासाठी लय म्हणजे खूप खूप thank you सगळ्यांना. मला माहित नाही यात कोण कोण आहे, पण आहे ना आज आयुषनी मला काय पण दिलं असेल तर ह्याच्या पुढे कमी होतं. बस आयुष बहुत thank you.
अरे वाह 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 वाह, क्या बेटा क्या मौज कर रही. पर ये सब बताओ, ये मैंने तुम्हारे को बोला करके करने को, हाँ? ये कुछ बताओ तुम. अरे ये बताने मांगता है तुमने, ये बताने मांगता है तुमने, ये बता रहे ना तुम सब. ते हे बघा कार्यकर्ते भरपूर आहेत, पण अध्यक्ष आधारस्तंभ पाहिजे, संघटना त्याशिवाय चालत नाही. लक्षात घे मग काय म्हणणं काका, विषय तो आहे. तर आता आम्ही घरी जाणार आहे आणि मग मी नंतर ना पर्सनली आता जो कार्यक्रम होता त्याबद्दल पण तुम्हाला तुमच्याबरोबर बोलतो मी. सो कंटिन्यू करा. तो आता हा मला भेटलाय, मस्तपैकी डान्स बिन्स करतो. आणि तू व्हिडिओ बघतो का माझे?
हां.
कशावर बघतो व्हिडिओ?
इंस्टा.
आणि यूट्यूबवर?
हे मी फोन जास्त नाही घेत.
पण इंस्टावर बघतो ना, हे सगळेच लोक बघतात.
हा, इंस्टा.
Thank you.
Welcome.
आणि त्यांनी मम्मीला मस्तपैकी हॅपी बर्थडे शुभेच्छा पण दिल्या ते, त्याबद्दल पण thank you मम्मीकडून तुला.
Welcome.
आता तू ब्लॉगमध्ये आलाय, तो म्हणत होता मला एक फोटो काढ, पण म्हणलं फोटो तू ठेवणार कुठं हे करणार, मग तू माझ्या ब्लॉगमध्ये आता आयुष्यभर राहशील.
मम्मीला आता सोडलं इकडे मी दुकानापाशी आणि आता मम्मी म्हणली की आता घरीच आम्ही चार पाच जणांची मावशी वगैरे पण नाही आणि सगळेजण बाहेर गेलं, जेवायला बाहेरच जाऊ म्हणलं ठीक आहे. आणि आता आम्ही जिकडे गेलो होतो तिकडे ऍक्च्युली मी ह्याच्या आधी पण गेलो होतो. मित्राचं आमचं म्हणजे तो वारला होता आणि त्याला वर्ष झालं होतं, त्याच्या बर्थडे निमित्त, सॉरी बर्थडे होता बर्थडे, आणि त्या बर्थडे निमित्त मग आम्ही तिकडे जेवण दिलं होतं. सो आज तसंच आयुषने सगळं प्लॅन केलं होतं. खूप वेगळं फील होतं तिकडे, अशा कुठल्या जागेवर तुम्ही गेल्यानंतर खूप वेगळं फील होतं आणि खूप गोष्टी बघायला भेटतात आणि खूप गोष्टी त्या याच्यातून सगळ्या वातावरणातून शिकायला भेटतात की आज आपल्याकडे आई वडील आहेत पण आपण किंमत करत नाही. म्हणजे माझ्यासोबत सगळेच की कधी काय झालं की आपण रागवतो, वाईट काहीतरी बोलतो, जोरजोरात ओरडतो, असं काही ना काहीतरी करतो मम्मीवर वगैरे. पण या मुलांना बघितल्यानंतर कळतं की ज्यांना मम्मी नाहीये त्यांचं आयुष्य कसं आहे. तर तसं मी बसलो होतो आणि ऍक्च्युली माझ्याकडून पण खूप कधी कधी चुका होतात की मी कधी कधी मम्मीला नाही का म्हणजे रागात वगैरे बाहेरचे काम आणि त्या टेन्शनमध्ये जेवण वगैरे नसेल झालं तर मग मी बोलतो वगैरे, ओरडतो वगैरे. सो मला बघून असं फील झालं की यार माझ्याकडे मम्मी आहे म्हणून तरी मी ह्या सगळ्या गोष्टी करतो, ओरडतो वगैरे करतो, पण यांच्याकडे तर काहीच नाही, ही पोरं कशी करतात. मग एक स्वतःचाच राग आला आणि एक वाईट वाटलं की आपण हे नाही करायला पाहिजे. आणि असं डोळे भरून आले मला, दोन तीन वेळा तिकडे डोळे भरून आले, असं वाटलं ढसा ढसा रडावं मम्मीला धरून की जाऊ द्या आता मला असं डायरेक्ट समोर बोलता येत नाही मम्मीला. मम्मी ब्लॉग बघते मला माहिती आहे, ब्लॉगच्या माध्यमातून मला मम्मीला सांगितलं की मी आतापर्यंत काही पण थोडंफार जर चुकीचं वागलो असेल किंवा रागवलं असेल, चिडचिड केली असेल तर मला माफ करून टाक, काही विषय नाही. आणि मला माहिती आहे की मम्मी लोक असे असतात की मुलांसाठी सगळं सहन करून घेतात. आणि आता खूप लोक आहेत की जी कमेंटमध्ये खाल्ली त्याला अरे गेला मग व्हिडिओ बनवला, हे केलं ते केलं, काही विषय नाहीये मित्र. वाढदिवस हे साजरा केला ते मुलांसोबत साजरा केला, हे मला दाखवायचं होतं की अशा प्रकारचे पण वाढदिवस साजरे होऊ शकतात, असे पण आपण करू शकतो. खूप मोठे मोठे केक्स आता बघितलं असेल की माझ्या बर्थडेला खूप केक आले, मोठे मोठे केक आले, पण खाल्ले कोणी नाहीत. माझ्या घरी जो केक होता तो तीन दिवस पडून होता, शेवटी वेस्टेज गेला. पण आता जे तेच केक वगैरेचे जे पैसे असतात ते याच्यामध्ये देऊन मुलांना ते किट, एक छोटंसं किट, जेवण हे बाकीचं आणि थोडेसे असं स्नॅक्स वगैरे हे पण दिलं, ते आनंद वाटतो ना मुलांना, ते एक भारी गोष्ट आहे. आणि आता जे लोक बोलतील का अरे मग दिलं तर मग दाखवायची गरज काय असं, ते तुम्ही तुमच्या विजननी बघा, मला काय फरक पडत नाही तुमचं बोललेलाचा, वो तुम तुम्हाला देखलो. आणि असंच काही ना काहीतरी युनिक आणि किंवा चांगलं असं अनाथ आश्रमात किंवा कुठल्या छोट्याशा शाळेत वगैरे तुम्ही पण जाऊन बर्थडे वगैरे सेलिब्रेट करा. खरंच याच्या पुढचे जेवढे बर्थडे असतील मी शंभर टक्के आता तिकडे सेलिब्रेट करा, कारण की मला तिकडे एक आनंद भेटला वेगळा, जो तुम्हाला पैशाने भेटत नाही, कशानेच भेटणार नाही, तुम्हाला एक वेगळा आनंद भेटला आणि त्या आनंदासाठी मी हे करणार. आणि संडेला आता त्यांनी ब्लड डोनेशन कॅम्प पण ठेवलेलं तिकडं, तर संडेला पण मी तिकडे जाणार आहे. तो चलो आता कंटिन्यू करा. आता जातो मम्मीला म्हणजे आम्हाला जेवायला वगैरे जायचं बाहेर, बघूया आता कसं होतं पुढचं. मम्मीला पण विचारणार थोडा अजून, जरा मजे करूया ब्लॉग मध्ये. आता दुकानात आल्यानंतर ना इकडे वेल्डिंगचं काम चालू आहे. सुलतान भाई वेल्डिंग मारते ते. ओ सुलतान भाई जरा होंदो जरा ठीक से. हे आपले जेवढे काम असतात दुकानाचे सगळे जे फॅब्रिकेशनचे काम फक्त सुलतान भाई करतात. सुलतान भाई को काम देणे का बोले तो एकदम वन तास. आता एसीचं हे बनवलंय, स्टँड बनवलंय एकदम रावस मध्ये. मागं लावला होता एसी पण मागणं काढायला लागला, आता परत पुढं लावला. दुकानासमोर थोडा घाण दिसेल पण आता काय पर्याय नाही, त्यामुळे तिथं लावायचं आहे. मोहसिन भाई क्या है, किधर है तुम?
हाँ, कपड़े उपड़े डाल के आए कड़क में, इधर सुल्तान भाई को लगा धक्के को. हाँ, तो क्या बोल रहे सुल्तान भाई? क्या अभी जान दो, चलो हो जाएगा काम अभी. एसी बीसी ठंडा ठंडा कूल कूल. ऍक्च्युली हा वाला एसी बंद आहे, हा बंद आहे आणि हा चालू आहे फक्त. इथं इथं एक एसी आहे, ह्यो चालू आहे फक्त आणि हा वाला बंद आहे. आता ह्याला पायपिंग बाहेर नाही घ्यायची इथनं, इथं बसेल तो. आणि जेवायला पण जायचंय. काय मम्मी?
काय म्हणतोय?
मम्मी आज दुकानावर इथं बसली आहे, काय म्हणणं आहे तुझं? एसी मध्ये? हा
छान वाटलं नाही? दुकान जरा नवीन झालंय, काहीतरी वेगळं असं. आलेच नव्हते ना मी, म्हणून बघायला बसले.
होय, कसं वाटतंय?
हा, आता ह्या दिवसात उन्हाळ्यात जर असं एसीत बसल्यावर काय वाटत असेल?
गार गार कसं वाटतंय एसी? मग तुला म्हणलं होतं मी घरी बसू का? मम्मीला बोललो होतो मी घरी एसी बसू का, तर मम्मी म्हणली नको नको लय खर्च होईल. मग तुला बोललो होतो चांगलं गार गार बसू. जाऊ द्या, जेवायचं आता, भूक लागली. होय, काय म्हणतेस मम्मी? हा सुट्टी नाही, सुट्टी नाही, बसव तू, तू बसव, सुट्टी नको तू, आज वाढदिवस आहे ना, सुट्टी नको तू. चिकन बिकन तंदुऱ्या बिंदुऱ्या. मग काय म्हणणे आजचं?
माझं पोरगं आलं ना बिल भरायला, मग मला टेन्शन नाही आलं. अजून एक तंदूर मागवा.
वा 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 वा, जेवण संपलं.
जेवण संपलं.
हा मित्रांनो, फायनली घरी आलेलो आहे आणि आता व्लॉग इथंच संपतोय. मी खूप वैतागलोय, थकलोय, आता मला झोपायची गरज आहे ना. आज पण जिम मिस झालेली आहे कारण की या बड्डेच्या गडबडीमुळे. पण उद्या सकाळी सकाळी उठून जिमला जाईल. आता व्लॉग एडिट करतो म्हणजे तुम्ही उद्या सकाळी सकाळी दहा वाजता बघताल. आणि जर नवीन असताल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, नाही तर लय लपड होतं. एवढं जीव असं आटापिटा करून व्लॉग बनवतोय, तुम्ही जर सबस्क्राईब नाही केलं तर काय मजा. सो चला, love you, keep supporting, bye bye. Ashok मामा होऊन जाऊन.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Love you guys, love you.